उपनगर पोलिसांनी दोन इसमांना गावठी बनावटीच्या पिस्तूलसह ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. NASHIK शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासाठी आदेश दिलेले होते. त्या अनुषंगाने परिमंडळ दोनच्या मोनिका राऊत पोलीस उपायुक्त तसेच NASHIK रोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनानुसार उपनगर पोलीस ठाण्यामध्ये अवैध शस्त्र बाळगणाऱ्या दोन विरु- इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी महालक्ष्मीनगर गोदावरी नदीच्या काठी दसक गावातील परिसरात गावठी बनावटीचे लोखंडी पिस्तूल आणि काडतूस विक्रीच्या उद्देशाने येणार असल्याची माहिती मिळाली. उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस हवालदार शेख, पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे अशा पथकाने सापळा लावून गावठी पिस्तूल सोबत बाळगणाऱ्या दोन इसमांना गावठी पिस्तूल आणि एक काडतुसासह ताब्यात घेण्यात आलंय. मध्ये ऋतिक दत्तू लोहकरे वय वर्ष पंचवीस, राहणार इच्छामणी, जुना Saikheda road, jail road, Mayur Rajaram Hire वय वर्ष एकवीस, राहणार दसकगाव जेल रोड यांना अटक केलं असून त्यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी NASHIK शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या विशेष मोहीम अंतर्गत पोलीस उपायुक्त परिमंडळ दोनच्या श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK रोड विभागाचे डॉक्टर श्री सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखेचे रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस हवालदार विनोद गौरव गवळी, पोलीस शिपाई संदेश रगतवाण, पोलीस शिपाई सुनील गायकवाड, हवालदार इम्रान शेख, पोलीस शिपाई पंकज करपे, सूरज गवळी, अनिल शिंदे, जयंत शिंदे, गवळी, सुनील गायकवाड, सौरभ लोंढे यांनी ही कामगिरी केली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार इम्रान शेख करत आहेत. प्रभा न्यूजसाठी चेतन भोई, NASHIK.